नमस्कार, आपण बघत आहात MaharashtraLokNews channel, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, MaharashtraLokNews channel. अखिल भारतीय सरपंच परिषद सरपंच, उपसरपंच, सदस्य, संगणक परिचालक, ग्रामरोजगार सेवक यांचे मुंबई आझाद मैदानावर धरणे आंदोलन संपन्न. दिनांक 28 ऑगस्ट रोजी मुंबई आझाद मैदान येथील राज्यातील 28,000 ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सदस्य व ग्रामरोजगार सेवक, संगणक परिचालक यांचे एकत्रित धरणे आंदोलन आयोजित करण्यात असल्याने सरपंच यांच्या ग्रामपंचायतच्या कार्यकारिणी काळात त्यांना 15,000 रुपये मानधन मिळावेत, उपसरपंच यांना 7,000 तर ग्रामपंचायत सदस्य यांना 3,000 रुपये मानधन देण्यात यावे. अशा प्रकारे गावगाडा चालवत असताना पंचायत समिती, जिल्हा परिषद ये जा करावे लागतात, त्यासाठी विमा संरक्षण मिळावे. ग्रामरोजगार सेवक यांना मासिक 10,000 रुपये ते 15,000 रुपये वेतन देऊन त्यांना अर्धवेळ न ठेवता पूर्ण वेळ कामाचा दर्जा देण्यात यावा. गावगाडा चालवत असताना होणाऱ्या त्रासापासून सुरक्षा व विमा आणि जाचक अटी रद्द कराव्यात. संगणक परिचालक यांचे एजन्सी बदलण्याचे त्यांच्या व उपासमारीची वेळ आलेली आहे. त्यांनाही दरमहा 15,000 रुपये मानधन देण्यात यावे व शासन सेवेत कायमस्वरूपी करावेत. या प्रसंगी राज्याचे ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार, माजी मुख्यमंत्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस आयचे नेते नाना पटोले साहेब, माजी मंत्री तथा खासदार अरविंदजी सावंत साहेब, मंत्री दीपक केसरकर त्यांनी सर्व ग्रामपंचायत विभाग यांना प्रति ग्रामपंचायत 15 लाख रुपयापर्यंत काम ग्रामपंचायतनी करावी. सर्व मागण्या रास्त बरोबर आहे, लवकरात लवकर लागू होतील असा शब्द दिला आहे. ग्रामरोजगार सेवक संघाचे प्रदेशाध्यक्ष विनोदजी चव्हाण साहेब, महाराष्ट्र राज्य सचिव समाधानजी नवले, महाराष्ट्र राज्य कोर कमिटी सदस्य प्रवीण पाटील, राज्य कोर कमिटीचे दत्तात्रय चव्हाण तात्या, जिल्हा अध्यक्ष कांतीलाल जाधव, येवला तालुका अध्यक्ष अशोक यादव, उपाध्यक्ष गीताराम आव्हाड, अजय लासुरे, अनिल दळवी, राईस पटेल, जावेद शेख, प्रदेशाध्यक्ष विनोद चव्हाण यांनी सूत्रसंचालन केले. उपस्थित सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामरोजगार सेवक, संगणक परिचालक सर्व उपस्थित होते व सर्वांनी प्रवीण पटेल यांचे आभार मानले.
ॲडव्होकेट हेमलताताई चव्हाण हे आपल्या समोर आपलं मनोगत व्यक्त करतील.
नमस्कार. सगळ्यात आधी सांगायचं झालं तर बाकी सगळ्यांना मागण्या माहीत आहेत. मी फक्त काही असे मुद्दे तुमच्या समोर क्लिअर करेल की ते आपल्याला मिळायला पाहिजे. आपण गावागावामध्ये पातळीच्या खालच्या पातळीच्या ठिकाणी आपण जाऊन काम करतो. हे लोक कायदे बनवतात कुठे? मुंबईला बसून, आणि ते कायदे आपल्यावर थोपले जातात. जसं आता 3 लाखाचं हे काम करतायत ते, तसंच एक अजून एक कायदा 65 क आणि ड दारूबंदी कायदा हा ठोकण्यात आले. आधी काय व्हायचं की जरी एखाद्याची दारू पकडली गेली तर त्याला अरेस्ट केलं जायचं किंवा त्याला शिक्षा लागायची. पण आज काय झालेलं आहे, त्याच्यात अजिबात शिक्षा नाही. तो घरी जातो, त्याला पोलीस बोलवतात. म्हणजे एक नवीन कायदा रवीश कुमारच्या याच्यात 7 वर्ष शिक्षेच्या खालच्या सेक्शन्सला कुठलाही दंड आकारता येणार नाही जजेस लोकांना. इथपर्यंत तरी पण काही जजेसनी दारूची कंडिशन गावांमध्ये खूप खराब होत आहे म्हणून शिक्षा करायची प्रयत्न केले तर कायद्याच्या त्यांना बांधील करून ते दारू मात्र बंद झालेली नाही. हे लोक मुंबई, दिल्ली ठिकाणी बसून आपल्या गावात जे आज तरुण वाया जात आहेत दारूच्या नशेत, जात आहे की नाही? जात आहे की नाही? दारूच्या नशेत मुलं वाया जात आहेत की नाही? जर तो 7 वर्षाचा कायदा निघाला नसता, 7 वर्षापेक्षा कमी शिक्षा असेल तर त्याला कोठडी नाही, हा जर कायदा निघाला असता तर काहीतरी दारूवर कंट्रोल झाला असता. आज आपल्या गावचे 15 वर्षाचे, 16 वर्षाचे, 20 वर्षाचे मुलं दारू पिऊन वाया जात आहेत. म्हणून तो एक कायदा असाही सरकार करू शकत होता की फक्त दारूबंदी कायदा 65 कडे आहे, ते वगळून बाकीच्या 7 वर्षाच्या
तुम्ही एका जग्यात आमदार खासदार आपले पेन्शन वाढवता, आपला मानधन वाढवता, तुम्हाला 40 लाखाची गाडी मिळते. आमचा गावातला सरपंच, नाली साफ करून देणारा सरपंच, उपसरपंच, सदस्य.